आजच्या वडवणी येथे विकास कामाचा शुभारंभ होत आहे. याकडे सगळ्या गावाचं, तालुक्याचं लक्ष आहे, कारण बऱ्याच दिवसानंतर लोकांना व्यासपीठावरील जे प्रमुख अतिथी आहेत त्यामध्ये सुटबुट चर्चा चालू आहे. विकास कामासाठी सगळ्यांनी एकत्र यावं हे जे धोरण आखलंय नरेंद्र मोदीजींनी आणि शाह साहेबांनी, महाराष्ट्र राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस झालं, शिंदे साहेब झालं, अजित दादा झालं, एकामेकाच्या विरोध वादळ उठवलं ज्यांनी, त्यांना एकत्र काम करायची संधी करून दिली शाह साहेबांनी. तसंच या माजलगाव मतदारसंघातही राजकीय विरोध दूर ठेवून सगळ्यांनी विकासाच्या कामाला एकत्र येण्याची भूमिका आम्ही या आता यापुढे घेतलेली आहे, त्यातील मात्र शंका नाही. आणि विकास करताना सगळ्यांनी एक जीवन आलं पाहिजे, त्यामुळे कार्यकर्त्याची गोची झाली असेल तो त्यांचा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही इथं आपण जरी बोलत नसलो तर मुंबईला गेल्या सर्व पक्षाचे लोक सर्व एकत्र असतात, हे वडवणीकरांना सांगायची गरज नाही. वडवणी शहरामध्ये विकास कामाची सुरुवात या राज्याच्या माजी पालकमंत्री तथा सध्याच्या पर्यटन मंत्री यांनी नगरपालिका आपल्याकडे असताना सुद्धा पाणी पुरवठ्यासाठी 20 कोटी रुपये, रस्त्यासाठी 20 कोटी रुपये, असे 60-65 कोटी रुपये देऊन एक सुरुवात केली होती. त्यामध्ये दादाने आता वाढीव मदत देऊन भर केली आहे. वडवणीच्या विकास कामाला त्यांनी नवीन चैतन्य निर्माण दिलं आहे. त्यांच्या या सहकार्याबद्दल वडवणीकरांच्या वतीनं दादाचे विशेष आभार. अजून राहिलेला निधी अजून 20-25 कोटी 2 वर्षात द्यावा, म्हणजे राहिलेल्या प्रभागात बी काम पूर्ण करता येतील अशी विनंती आहे. जे काम आहेत वडवणीकरांचं, जे राहिलेले काम आहे, स्वप्न सगळे पूर्ण होणार आहेत. सगळे आता प्रशासकीय झाली, अडचण जे येतील ते आता हळूहळू सगळ्यांनी एकत्र बसून मार्ग काढला पाहिजे. बाजाराची अडचण आहे, अतिक्रमणाची अडचण आहे, सगळ्यांनी बसून एकजुटीने जोपर्यंत निर्णय घेणार नाहीत तोपर्यंत हे काम होणार नाही. सगळ्यांना विनंती, सगळ्यांनी एकजुटीने काम केलं पाहिजे. विकास कामात कोणीही अडथळा आणू नये, सगळ्यांनी आपण एकत्र काम करावं. असाच विकासाला सगळ्या प्रभागात दादा निधी देतील या तीळ मात्र शंका नाही. अशा व आल्या सगळ्या दादांच्या ला परत मी आल्याबद्दल व मदत केल्याबद्दल त्यांचे विशेष आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो,
या ठिकाणी या शहरातील जे काम करणारे कॉन्ट्रॅक्टर आहेत ते श्रीमान बिक्कड साहेब यांना विनंती की त्यांचा सत्कार माननीय जयसिंग भैया सोळंके यांना विनंती करतो की त्यांनी बिक्कड साहेबाचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे. आणि लाटे साहेब यांचा पण सत्कार शेषराव बापूंना विनंती की त्यांनी लाटे साहेबाचा एक सत्कार करायचा. आणि पत्रकार संघाचे अध्यक्ष सतीशजी सोनवणे यांचा सत्कार ते पण बापू बंशीभाऊ मुंडे करतील.
पत्रकार संघाचे महोदय आदरणीय सतीश बाप्पा सोनवणे यांचा सत्कार या ठिकाणी बन्सीभाऊ करतील. बिक्कड साहेब, लाटे साहेब यांचा सत्कार या ठिकाणी होतो आहे. खरंच यानंतर या वडवणी नगरपंचायतचे नगराध्यक्ष प्रतिनिधी आदरणीय बापू आपल्याला संबोधित करतील. तत्पूर्वी जगताप कुटुंब आणि वडवणीचं नातं अगदी घट्ट आहे. लोकांमध्ये मिळून मिसळून राहणं आणि लोकांसोबत समतोल ठेवणं, ज्या पद्धतीनं संस्कृतीमध्ये समतोल ठेवला जातो तशा पद्धतीनं आदरणीय बापू हे इथल्या नागरिकांसोबत समतोल ठेवतात. 1997 साली गोपिकाबाई अभिमन्यू जगताप बिनविरोध ग्रामपंचायत सदस्य झाल्या, उपसरपंच झाल्या. 2012 साली विद्यमान नगराध्यक्षा वंदनाताई जगताप या पण ग्रामपंचायत सदस्य झाल्या आणि उपसरपंच झाल्या. 2015 ते 2021 या वर्षामध्ये आदरणीय शेषराव बापू जगताप हे नगरसेवक तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे गटनेते झाले आणि 2022 ते आजपर्यंत आदरणीय विद्यमान आमदार प्रकाशदादा सोळंके साहेब, युवा नेते आदरणीय जयसिंगभैया सोळंके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रतिनिधी सन्माननीय शेषराव बाबू जगताप यांच्या नियोजनातून या 47 कोटी रुपयांचा विविध कामाचा भूमिपूजन सोहळा या ठिकाणी पार पडतोय. आदरणीय बापू, आपण या ठिकाणी संबोधित करावं.
प्रथम अण्णाच्या नंतर बोलणं योग्य नाही. अण्णा माझ्यापेक्षा वयाने विचाराने मोठे. मी व्यासपीठाची माफी मागून, नाही असू दे, पण अण्णा थोडे सिनियर आहेत माझ्यापेक्षा, राजकीय अनुभव मोठा आहे. <laughs> आज वडवणी शहरातील 47 कोटी रुपयाच्या विविध विकास कामांचा शुभारंभ ज्यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला ते माजलगाव मतदारसंघाचे भाग्यविधाते, लोकप्रिय आणि लाडके आमदार माझे नेते आदरणीय प्रकाशदादा सोळंके साहेब, या कार्यक्रमाला ज्यांची प्रमुख उपस्थिती लाभली ते या मतदारसंघाचे युवकांचे नेते, जिल्हा परिषदेचे माजी सभापती आणि लोकनेते सुंदरराव सोळंके सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन आदरणीय जयसिंग भैया सोळंके साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित उपनगराध्यक्ष आदरणीय बन्सी भाऊ, आता ज्यांनी विस्तृत असं भाषण केलं ते माजी नगराध्यक्ष आदरणीय राजेभाऊ अण्णा मुंडे, संभाजी तात्या शिंदे, असलम भैया कुरेशी, बजरंगप्पा साबळे, बाबरी शेठ मुंडे, सर्जेराव महाराज आळणे, माजलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आदरणीय जयदत्त अण्णा नरवडे, प्रशांत बापू सावंत, गंपूशेठ पवार, दिनकररावजी आंधळे, विठ्ठलराव भुजबळ, रिपाईचे तालुका अध्यक्ष महादेवदादा उजगरे, शिवसेनेचे तालुका अध्यक्ष युवराज मामा गोंडे, बळीराम बापू आजबे, संदीपान आप्पा खळगे, आसाराम मामा महादर, अंकुश भाऊ शिंदे, रणजित आप्पा मस्के, माजलगावचे नगरसेवक नूरभाई आणि सय्यद साहेब, तसेच बीडहून खास आलेले उदयजी जोशी, राजेभाऊ मस्के, भगवानरावजी लंगे, आनंद बाप्पा शेळके, विकास मुंडे, गणेश मुंडे, तसेच ग्रामीण भागातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आलेले सर्व वेळेअभावी सर्वांची नावं घेणं किंवा सर्वांचा सन्मान करणं शक्य झालं नाही, परंतु नेहमीच वडवणीकरांच्या मदतीला येणारे वडवणी तालुक्यातील सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सहकारी, वडवणी शहरातील व तालुक्यातील ज्येष्ठ नागरिक, तरुण मित्र आणि पत्रकार बांधवांनो, बन्सीभाऊंनी सांगितल्याप्रमाणे गेल्या 3 वर्षापूर्वी नगरपंचायतची निवडणूक झाली. राष्ट्रवादी काँग्रेस व शहर विकास आघाडीच्या वतीने आदरणीय प्रकाशदादा सोळंके साहेब व जयसिंग भैया सोळंके यांच्या नेतृत्वाखाली आम्ही पॅनल उभा केला आणि प्रचारादरम्यान दादांनी वडवणीकरांना जे जे शब्द दिले ते आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने पूर्णत्वास येत आहेत. वडवणीची नगरपंचायत आमच्या ताब्यात आली. महाविकास आघाडीचं सरकार होतं, त्या सरकारमध्ये आम्हाला सुरुवातीला 5 कोटी रुपयाचा निधी आला, परंतु ते सरकार पडलं आणि नवीन महायुतीचं सरकार आलं. महायुतीचं म्हणण्यापेक्षा युतीचं सरकार आलं आणि युतीच्या सरकारने त्या 5 कोटी रुपयाच्या कामाला स्थगिती देऊन टाकली. त्याच्यानंतर तब्बल 1.5 वर्ष आम्ही सरकारच्या बाहेर राहिलो, दादा सरकारच्या बाहेर राहिले, परंतु नंतर 2022 साली या राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब यांनी महायुतीच्या सरकारमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतला आणि सहभागी झाल्या झाल्या पहिल्या 5 कोटी रुपयाच्या कामावरती स्थगिती उठवली. या 1.5 वर्षाच्या काळामध्ये, सत्तेच्या बाहेर असलेल्या काळामध्ये वडवणी नगरपंचायतच्या हद्दीमध्ये ज्यावेळेस प्रत्येक ठिकाणी कार्यक्रमाला मी, बन्सी भाऊ, संभा तात्या, असलम भाई, आमचे सर्व सहकारी कार्यक्रमाला उपस्थित राहायचो. त्या 1.5 वर्षाच्या काळामध्ये वडवणीकरांनी ज्या ज्या मागण्या केल्या आमच्याकडे, त्याच्यामध्ये प्रत्येक तांड्यावर देवस्थानला सभा मंडप असतील, आमच्या बुद्ध विहार असतील, जेवढ्या मागण्या मान्य लोकांनी आमच्याकडे मांडल्या जशाला तशा मागण्या आम्ही दादाकडे सत्तेमध्ये गेल्यानंतर सुपूर्द केल्या. आणि मला या ठिकाणी अभिमानाने सांगावं वाटतं, जेवढं आम्ही दादाला मागितलं दादांनी त्यापेक्षाही काकणभर आम्हाला जास्त दिलं. आज वडवणी शहरामध्ये पाईपलाईनचं काम झाल्यानंतर रस्त्याचा मोठा बिकट प्रश्न होता. सगळे रस्ते खांदून ठेवलेले होते, पाईपलाईन झालेली होती, गावात तर जायसारखी परिस्थिती नव्हती. मला वाटतं गेल्या पावसाळ्यात बनशीभाऊ आपल्याला बऱ्याच लोकांनी शिव्या सुद्धा घातल्या असतील, लोकांची चूक नव्हती कारण ती परिस्थिती तशी होती. परंतु दादाच्या माध्यमातून वडवणी शहरातील प्रमुख रस्त्यासाठी नगरोत्थान योजनेमधून जवळपास 20 ते 21 कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला. आणि उद्या या जिजामाता चौकातून संभाजी महाराज चौक आणि या जिजामाता चौकातून राम मंदिर ते रामबाग शाळेपर्यंत रस्ता याचं उद्यापासून म्हणजे आजपासूनच काम चालू होतंय. ही एक आनंदाची गोष्ट आहे. वडवणी नगरपंचायतच्या निवडणूक झाल्यानंतर वडवणीकरांना दादांनी शब्द दिला होता की वडवणी नगरपंचायतच्या प्रशासकीय इमारतीसाठी 3 कोटी रुपयाचा निधी मंजूर करून आणतो आणि एक चांगली इमारत बांधून देतो. दादांनी 3 कोटी सांगितले, परंतु देताना मात्र 5 कोटी रुपये इमारतीसाठी दिले. आणि गेल्या महिन्यात आमच्या सर्व नगरसेवकांच्या उपस्थितीत त्या इमारतीच्या बांधकामाचं भूमिपूजन झालं आणि आज बेसमेंट लेवलला त्या इमारतीचं काम येत आहे. त्याचबरोबर आमचे जे काही राखीव वार्ड आहेत, वार्ड क्रमांक 1, वार्ड क्रमांक 17 आणि आमचा दलित वस्ती बहुतांश असलेला वार्ड क्रमांक 10, या 3 वार्डासाठी डॉक्टर भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर या विकास योजनेमधून दादांनी 5 कोटी रुपये दिले. त्याच्यामध्ये 2 ठिकाणी 50-50 लक्ष रुपयाचे बुद्ध विहाराचं काम आहे. त्या ठिकाणी स्वामी समर्थ मंदिर येथे महिलांसाठी एक स्वच्छतागृह आहे, प्युअर ब्लॉकचं काम आहे. सती सामंत दादा मंदिर त्या ठिकाणी एक 25 लक्ष रुपयाचा सभामंडप आहे. दत्तनगर तांड्यातले महाराज ते आले, त्यांनी आम्हाला 25 लाखाचा सभामंडप मागितला होता. दादांच्या माध्यमातून तो मंजूर झाला. बिचकुलदऱ्यात एक 25 लाखाचा सभामंडप होता, तो मंजूर झाला. भाऊच्या वार्डामध्ये संत भगवान बाबांचं मंदिर होतंय, त्या ठिकाणी एक 20 लक्ष रुपयाचा सभामंडप मंजूर केला. आपल्या चौफालदरा तांडामध्ये भीमसिंह बाबाचं मंदिर होतंय, त्या ठिकाणी सुद्धा 20 लक्ष रुपयाचा सभामंडप मंजूर झाला. गावातल्या दत्त भक्ताकडून मागणी आली होती, आमच्या दत्त मंदिराला 10 लक्ष रुपयाचा सभामंडप पाहिजे. दादांकडे ती मागणी केली, तो मंजूर झाला. आणि 2012 साली दादा आपल्याकडे काल परवा मला वाटतं निवेदन आलंय माजलगावच्या सुतार समाजाचं की वडवणीमध्ये सुतार समाजाला जागा द्या. तर मला या ठिकाणी एवढं सांगायचं की या ठिकाणी सुतार समाज बांधव आलेत, आपल्या माध्यमातून आपल्या आदेशाने आम्ही ग्रामपंचायतमध्ये असताना त्यांना जागा दिली आणि आता 10 लक्ष रुपयाचा सभामंडप सुद्धा आपण त्या ठिकाणी दिलाय, त्याचं सुद्धा आता उद्या परवा काम चालू होते.
त्याचप्रमाणे राजभवनाच्या काळात राजभवनांनी नगरपंचायतच्या माध्यमातून एक रामबाग शाळा बांधली होती. त्या शाळेची अशी दुरवस्था झाली त्या कोरोनाच्या काळामध्ये, त्या शाळेला दरवाजे राहिले नाही, खिडक्या राहिले नाही, त्या ठिकाणी कंपाऊंड वॉल नव्हतं. आम्ही त्या ठिकाणी 40 लक्ष रुपयाचं कंपाऊंड वॉल बांधलं आणि 16 लक्ष रुपये दुरुस्ती आणि सुशोभीकरणाला गेले. आता भैयासाहेबांनी शाळा बघून आले, ती एकदम अतिशय सुंदर त्या ठिकाणी ती रामबागची शाळा मंजूर तयार झाली. परंतु तिथं अडचण अशी दादा की त्या ठिकाणी सध्या 4च वर्ग आहेत आणि गावात राम मंदिरात जी शाळा भरते त्या ठिकाणी 4 वर्गाला 8 तुकडे आहेत. तर माझी आपल्याला विनंती की त्याच्या वरच्या मजल्यावर आणखी 4 रूम बांधण्यासाठी आम्हाला DPDCतून थोडा निधी दिला तर ती पूर्णला पूर्ण शाळा त्या मंगल कार्यालयातून रामबाग शाळेमध्ये शिफ्ट होईल आणि त्या ठिकाणी जाण्यासाठी रस्ता सुद्धा होतोय. एक चांगली आणि सुंदर शाळा, खाजगी शाळा सुद्धा इतक्या चांगल्या नाहीत, इतकी सुंदर शाळा त्या ठिकाणी आमच्या नागेश भाऊ टिगे यांनी उभं राहून काम करून घेतलं, ती एक मोठी आनंदाची गोष्ट आहे. त्याचप्रमाणे आमच्या महादेव मंदिराचे तिथं एक चांगलं सुंदर 2 कोटी रुपयाचं गार्डन आणि त्या गार्डनमध्ये 3 कोटी रुपयाचं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आणि म्युझियम ते सुद्धा होत आहे. त्या गार्डनमध्ये एक वॉकिंग ट्रॅक असेल, एक चिल्ड्रन लहान मुलासाठी चिल्ड्रन पार्क असेल आणि ज्येष्ठ नागरिकासाठी नाना नानी पार्क हे सुद्धा त्या महादेव मंदिराच्या आसपास एक ओपन स्पेसमध्ये एक टोटल 5 कोटी रुपयाचं गार्डन आपण त्या ठिकाणी विकसित करतो. दादांची इच्छा होती की वडवणी शहरातील विद्यार्थ्यांसाठी जे स्पर्धा परीक्षेची तयारी करतात त्यांना एक चांगली अभ्यासिका असली पाहिजे. दादांनी त्यासाठी अभ्यासिका आणि एक तरुण बांधवासाठी जिम किंवा व्यायामशाळा याच्यासाठी या 2 इमारतीसाठी सुद्धा दादांनी फंड उपलब्ध करून दिला. त्या सुद्धा कामाचा लवकरच त्या ठिकाणी प्रत्यक्ष कामाला सुरुवात होते. त्याचप्रमाणे बाजारतळामध्ये प्युअर ब्लॉक, सिमेंट रस्ते, लाईट, कंपाऊंड वॉल याच्यासाठी 1 कोटी रुपये उपलब्ध झालेत. गावात आपले उदय जोशी, गणेश जोशी यांची मागणी होती, श्रीरामाचं एक जुनं मंदिर होतं, त्या मंदिराची जाग्यावर एक चांगलं उत्तम सभागृह असलं पाहिजे. त्या सभागृहासाठी सुद्धा दादांनी एक 35 लक्ष रुपयाचा निधी त्या ठिकाणी.